जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर चला आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत एस टी चालक आणि वाहक जी भरती निघालेली आहे, ज्या मुलांना याच्यात अप्लाय करायचं आहे तर त्यांना वाहकसाठी अप्लाय करायचं आहे तर त्यासाठी कंडक्टर बॅच बिल्ला हवा आहे. ते कसं काढायचं आपण पाहूया. फर्स्ट तुम्हाला गुगल क्रोमला जायचं आहे आहे त्याच्यानंतर आपलं परिवहन सारथी हे टाईप करून ते ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकता सेकंड नंबरची जी परिवहन सेवा सारथी, त्याच्यावर ड्रायव्हिंग लायसन्स, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर काय येईल, खाली बघा, खाली स्क्रोल केल्यानंतर थोडंसं इथं तुम्हाला दिसतंय ड्रायव्हर लर्नर लायसन्स, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर हे सिम्बॉल आल्यानंतर याला वरून कट करा. त्याच्यानंतर बघा तुम्ही इथं आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो, सिलेक्ट स्टेट नेम, जसे की इथं तुम्ही बघू शकतात महाराष्ट्र मी सिलेक्ट केलेलं आहे. इथं तुम्हाला महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढं लायसन्स मेन्यू वर कॉर्नरला बघू शकता लायसन्स मेन्यू, तिथं तुम्हाला क्लिक करून तीन नंबरचा ऑप्शन बघा कंडक्टर लायसन्स, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर new conductor licence first all option तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला कंटिन्यू कंटिन्यू ह्या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथं बघा तुम्ही बघू शकता न्यू ॲप्लिकेशन आहे, त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. मी टाकतो बघा, हा मोबाईल नंबर टाकून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर कॅप्चा हे तुम्ही फिलअप करा. त्याच्यानंतर send O T P, generate O T पीवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर जे मोबाईल नंबर तुम्ही त्याच्यात टाकला असेल त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तुम्हाला तो ओ टी पी कंपल्सरी टाकायचा आहे तरच तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे मित्रांनो न्यू कंडक्टर बॅचसाठी. इथं ओ टी पी टाकायचा आहे मित्रांनो. बघा मी ओ टी पी टाकतो. त्याच्यानंतर इथं खाली कॅप्चा टाकायचा आहे, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, सबमिट ओ टी पी करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा तुम्हाला असा फेस ओपन होणार आहे समोर. तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, स्टेट ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला डिस्ट्रिक्ट ओपन करून घ्यायचं आहे. जे आर टी ऑफिस आहे मित्रांनो, सगळ्यांचे वेगवेगळे असणार आहे. तुम्हाला आपले आर टी ऑफिस इथं चूज करायचे आहे मित्रांनो. बघा मी छत्रपती संभाजीनगर हे चूज केलेले आहे बघा तुम्ही इथं आर टी ओ. त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा पर्सनल डिटेल्स माहिती मागितलेली आहे, नेम ऑफ the application, तर तुम्हाला first name, middle name, last name हे सगळं टाकून घ्यायचं आहे. मी हे डेमो बनवतोय त्यासाठी मी इथं पूर्ण फिलअप करणार नाही आहे, हे फक्त तुमच्या माहितीसाठी आणि मी हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. खूप मुलांची कमेंट आले होते कंडक्टर बॅच बिल्ला कसा काढायचा आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहेत. तर तुम्ही इथपर्यंत आले असेल तर ही सर्व माहिती तुम्ही इथं फिलअप करून घ्या, जेणेकरून योग्य पद्धतीने फिलअप करा मित्रांनो. ते आपल्या कंडक्टर बॅचवरती सुद्धा नाव व्यवस्थित आलं पाहिजे, जे की आपल्या डॉक्युमेंटवर आहे मित्रांनो. तुम्हाला तीन स्टेप आहे, पर्सनल डिटेल्स, ॲड्रेस डिटेल्स आणि मेडिकल डिटेल्स हे इथं टाकायचे मित्रांनो कंडक्टर लायसन्ससाठी. इथं तुम्ही सगळं फिलअप करून घ्या व्यवस्थित. मी तर असंच टाकलेलं आहे, कारण हे बघून तुम्ही फिलअप नका करू, हे डमी व्हिडिओ बनवत आहे मी फक्त तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी. तुम्हाला इथं तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची मित्रांनो.
डेट ऑफ बर्थ तुमची इथं बघा, मेल फिमेल जेंडर जे असेल ते क्लिक करून त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकून घ्या. हे खाली मी थोडंसं हे केलेलं आहे, हे बघा डेट ऑफ बर्थ. त्याच्यानंतर एज्युकेशन टाकून घ्यायचं आहे, जे तुमचं हायर एज्युकेशन असेल मी तर म्हणतो ते टाकून घ्या मित्रांनो. जर तुमची बारावी असेल तर ट्वेल्थ असेल तर ट्वेल्थ टाका, जर ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशन टाका मित्रांनो. त्याच्यानंतर ही पूर्ण माहिती तुम्हाला फिलअप करून घ्यायची आहे. इथं स्टेप बाय स्टेप मी पण भरतोय, कारण मला पण पुढे जायचं आहे ह्या फॉर्ममध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्हाला सर पूर्ण माहिती मी सांगणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर काय करायचं आहे, नेक्स्ट स्टेप बघा, इथं तुम्हाला हां हां एक कॅप्चा तुम्हाला इथं फिल नाही करायचं आहे, फक्त पर्सनल डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सेकंडला जायचं आहे मित्रांनो. सेकंड बघा ॲड्रेस, ॲड्रेसवर क्लिक करायचं आहे. ॲड्रेसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित ॲड्रेस आपल्या इथं फिलअप करून घ्यायचा आहे मित्रांनो. जसं त्यांनी दिलेलं आहे स्टेट, डिस्ट्रिक्ट, तहसील, विलेज, जसं माहिती मागितलेली आहे त्यानुसार तुम्ही इथं ॲड्रेस फिलअप करून घ्या. जसं मी भरतोय बघा मित्रांनो, आता इथं इथं बघा विलेज नेम आपने आप येणार आहे, तुम्ही सिलेक्ट करत जा. आणि खाली लास्टला एक ऑप्शन येणार आहे, सेम ॲड्रेस असेल परमनंट ते तुम्ही तिथं क्लिक करून एकदाच भरू शकतात खाली लास्टला. इथं बघा हाऊस नंबर कंपल्सरी टाकायचा मित्रांनो, व्यवस्थित टाका, नाहीतर तो फॉर्म फिलअप होणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला हां स्टेट लोक लोकॅलिटी, तर तुमची वस्ती वगैरेचं काही नाव असतील, त्याच्यानंतर लोकेशन ऑटोमॅटिक आलेले, पिनकोड टाका, त्याच्यानंतर खाली स्टेट टाका, डिस्ट्रिक्ट टाका, सब डिव्हिजनल टाका, तहसील टाका, सगळं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे मित्रांनो. हे तुम्ही भरून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट जायचं आहे. नेक्स्टमध्ये काय मेडिकलचं मेडिकलचं विचारणार आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, मेडिकल सर्टिफिकेट तुम्ही बनवून घ्या मित्रांनो. त्यासाठी आपल्या कुठून तरी, कारण स्वतः काढत असेल तर कोणी कोणी मित्र काय करताय एजंटकडून काढताय, एजंट खूप जास्त पैसे मागतो मित्रांनो. तुम्हाला काय करायचं, हे फॉर्म भरून याची प्रिंट काढून हे सर्व आर टी ऑफिसला जमा करायचं आहे. त्याच्यासोबत ही प्रिंट निघाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, कॅरेक्टर सर्टिफिकेट सुद्धा काढायचं आहे मित्रांनो. पोलीस व्हेरिफिकेशन, आपण त्याला पोलीस व्हेरिफिकेशन म्हणतो. इथं तुम्ही बघू शकता मेडिकल डिटेल्स, मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला काढायचं आहे, आर टी ऑफिसमध्ये सुद्धा निघतं. आणि तुम्ही हे बघा एफ ए म्हणजे फर्स्ट एड डिटेल्स, जे डॉक्टरकडून तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट फर्स्ट एड ते घेणार आहेत सर्टिफिकेट, ते तुम्हाला इथं फिलअप करायचं आहे. त्या सर्टिफिकेट नंबर असणार आहे, प्लेस इश्यू असणार आहे, इश्यू डेट असणार आहे. हे तुम्ही शंभर दोनशे रुपये देऊन कुठून डॉक्टरकडून या हॉस्पिटल क्लिनिक कुठून तरी घेऊ शकतात मित्रांनो. त्याच्या खाली इथं तुम्हाला खाली बघा फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा द्यायचं आहे, हे पण तुम्ही डॉक्टरकडून घेऊ शकतात. हे दोन्ही एका ठिकाणी तुम्हाला भेटून जातील मित्रांनो. तर हे कशाला लागणार आपल्याला, नंतर सुद्धा हे अपलोड करावं लागणार मित्रांनो डॉक्युमेंट जे तुम्हाला भेटलेले आहे त्याचाच नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे.
त्याच्यानंतर हे जसे पुढे जाणार आपण नेक्स्ट स्टेपमध्ये काय होणार आहे, हे सगळे हे सेव्ह केल्यानंतर आपलं डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यात तुम्हाला काय करावं लागणार आहे, हे सगळ्यांची प्रिंट तुम्हाला काढायची आहे. प्रिंटचं ऑप्शन येणार आहे नेक्स्ट, हे तर तुम्ही फिलअप करून घ्या, हे तुम्हाला दाखवतोय मी. त्याच्यानंतर हे पी डी एफ तुम्ही सेव्ह करून घ्या, त्याची प्रिंटआउट काढा. तेच आर टी ओ ऑफिसमध्ये जावा, तिथं कंडक्टरचा फॉर्म घ्यायचा आहे, त्याला सगळे डॉक्युमेंट जोडायचे आणि परत एक आपलं कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी फॉर्म भेटतो. बघा इथं मी आता लास्टला सगळ्यात लास्ट तुम्हाला कॅप्चर टाईप करायचं आहे. सगळं फॉर्म भरून झाल्यानंतर इथून बघू शकता, congratulation your application has be submitted. तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला जनरेट होणार आहे मित्रांनो, एस एम एस तुम्हाला येणार आहे सगळी माहिती भरल्यानंतर. याची पुढची स्टेप काय आपण ह्या तर बघणार आहोत. याच्यानंतर तुम्हाला इथं व्यवस्थित तीन स्टेपमध्ये सगळी माहिती भरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्टमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट काय काय हवे आहेत आणि काय काय करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर चला, इथं ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे. इथं तुमची पुढच्या स्टेपला माहिती आलेली आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे, सर्व काही आलेलं आहे. बघा इथं तुम्ही बघू शकतात, हे बघा ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही इथं दोन तीन पी डी एफ येणार आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहे. ॲप्लिकेशन रिप्लिकेशन स्लिप, हे सगळं फॉर्म वगैरे सगळं तुम्हाला कंपल्सरी हे डाउनलोड करून घ्या, तुमच्या फॉर्मसोबत हे जोडायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा तुम्ही खाली बघू शकतात, इथं आपली एक स्टेप कंप्लीट झालेली आहे. नेक्स्ट स्टेप काय असणार आहे थोडक्यात आपण बघणार आहोत. तर चला थोडंसं पुढे जाऊया. तर एक मिनिट, हम्म त्याच्यानंतर इथं तुम्ही बघू शकतात, इथं प्रॉब्लेम आलाय थोडासा. त्याच्यानंतर तुम्हाला जो ॲप्लिकेशन आलेलं आहे तुम्ही त्याच्यानुसार जाऊ शकता. आपली एक स्टेप, त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप काय आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे मित्रांनो. ते सगळे फॉर्मची प्रिंटआउट तुम्ही काढून घ्या, जेणेकरून कॅरेक्टर सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला ते लावावं लागणार आहे. आणि लास्टला इथं तुम्ही बघू शकता खाली बघा, न्यू कंडक्टर लायसन्स आपलं कंप्लीट झाले, ॲप्लिकेशन नंबर आलेले आहे. सेकंड काय, डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर काय काय डॉक्युमेंट हवे आहेत ते आपण पुढे बघणार आहोत. ते डॉक्युमेंट तुम्ही क्लिअर करून घ्या आणि ते नंतर लास्ट इथं तुम्हाला सब अपलोड करायचे. परत इथून मागे गेल्यानंतर फक्त तुम्हाला काय करायचंय, तेच आपण मी दाखवलं तिथं जायचंय. तिथं तुम्हाला परत मोबाईल नंबर टाकून ओ टी पी करून पुढे पुढे जाऊन हे ओपन होईल अपलोड करण्यासाठी डॉक्युमेंट. जर तुम्ही बॅक गेल्यानंतर अपलोड फक्त पाचशे के बीच्या आत तुम्हाला हे डॉक्युमेंट करायचे आहे. तर तुमचं इथं एक स्टेप कंप्लीट झालेली. सेकंड स्टेप काय, अपलोड डॉक्युमेंट. आणि थर्ड स्टेप काय, तुम्हाला फी पेमेंट करायचं आहे मित्रांनो, पेमेंट करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात. तर मी मागं आल्यामुळे थोडंसं पुढे परत जातो. हां, इथं बघ काय काय डॉक्युमेंट हवे आहेत, लिस्ट बघा आता काय काय.
इथून बघू शकता age proof, address proof, character certificate आणि मेडिकल सर्टिफिकेट जे आहे, हे चारच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे आणि हे सगळं तुम्हाला आर टी ओमध्ये जमा करायचं आहे. तुमचा बॅच बिल्ला, लायसन्स हे तुम्हाला ऑनलाईन पण भेटणार आहे मित्रांनो. प्रिंट तुम्ही नंतर काढू शकतात, नाहीतर पोस्टाने तुमच्या घरी सुद्धा येऊ शकतं मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथपर्यंत स्टेप बाय स्टेप तुम्हाला हे सर्व काम करायचं आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट काढण्यासाठी या सर्व प्रिंट तुम्हाला त्याला जोडायचे आहे. आर टी ऑफिसमधून एक फॉर्म घ्यायचा आहे, तो सुद्धा घेऊन जायचा आहे आणि आपल्या पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट हे काढून घ्यायचं आहे. आणि एक तिथंच आर टी ओच्या समोर तुम्हाला मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा काढून भेटतं मित्रांनो. तिथं डॉक्टर बसलेले असतात, शंभर दोनशे रुपये घेऊन ते आपल्याला ते सर्टिफिकेट सुद्धा इश्यू करतात मित्रांनो. ते तुम्हाला इझी का होईल, त्यांना ते फॉर्मॅट माहीत असतं, त्यांच्याकडून तुम्ही करून घ्या आणि हे फॉर्म जे चार फॉर्म दिसत आहे वर ते तुम्ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला हे स्वस्तात जाईल, कारण आपण एजंटकडून काढतो. स्वतः करत करण्याची कोशिश करा मित्रांनो. जित जिथपर्यंत आपल्याला जमेल तिथपर्यंत आपण स्वतःला काम करायला शिका, कारण <clears throat> प्रत्येक वेळेस एजंटकडून काम करणे हे शक्य नाही मित्रांनो. एजंट खूप जास्त पैसे मागतात, कारण तुम्हाला डॉक्युमेंट कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हालाच एजंटला काढून द्यायचं आहे मित्रांनो, ते स्वतः काढणार नाहीये. त्याला आपल्याला जाऊन ते काढावं लागणार. फक्त ते तुम्हाला सांगणार असं असं काढा, हे डॉक्युमेंट एवढं फॉर्म भरून देणार, त्याच्यासोबत तुमचं होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.